रडू नको बाळा अरे मी पाण्याला जाते रडू नको बाळा अरे मी पाण्याला जाते पाण्याला जाते पाणी घेऊन येते पाण्याला जाते पाणी घेऊन येते पाण्याला जाते पाणी घेऊन येते रडू नको बाळा मी पाण्याला जाते मी पाण्याला जाते पाण्याला जाते पाणी घेऊन येते पाण्याला जाते पाणी घेऊन येते पाण्याला जाते पाणी घेऊन येते लोण्याचा गोळा तुला खायला देते लोण्याचा गोळा तुला खायला देते पाणी घेऊन येते खायला देते पाणी घेऊन येते जाते पाणी घेऊन येते पाण्याला जाते पाणी घेऊन येते चांदीचा भावरा तुला खेळायला देते चांदीचा भावरा तुला खेळायला देते येते पाणी घेऊन येते खेळायला देते पाणी घेऊन येते पाण्याला जाते पाणी घेऊन येते पाण्याला जाते पाणी घेऊन येते अंगर टोपर तुला घालाय देते अंगर टोपर तुला घालाय देते घालाय देते पाणी घेऊन येते घाला देते पाणी घेऊन येते पाण्याला जाते पाणी घेऊन येते पाण्याला जाते पाणी घेऊन येते एका जनार्दनी तुला मी देते एका जनार्दनी तुला मी देते मी देते पाणी घेऊन येते झोका मी देते, देते पाणी घेऊन येते पाण्याला जाते पाणी घेऊन येते पाण्याला जाते पाणी घेऊन येते रडू नको बाळा मी पाण्याला जाते अरे रडू नको बाळा मी पाण्याला जाते पाण्याला जाते पाणी घेऊन येते पाण्याला जाते पाणी घेऊन येते पाण्याला जाते पाणी घेऊन येते